जाती धर्माच्या दुहीतून व राजकीय कुरघोडीमधून अपघाताने झालेला खासदार यांची कवठेमंकाळमध्ये काही बेताल वक्तव्य आली. या माणसाच्या बाबतीमध्ये बोलबांड खासदार म्हणून आपणाला निश्चितपणानं म्हणावं लागेल.
परत परत जरा सांगा.
जाती धर्माच्या दुहीतून व राजकीय कुरघोडीमधून अपघाताने झालेला खासदार, ज्याला मी बोलभांड खासदार म्हणतो, रंग बदलणाऱ्या सरड्यालाही लाजवेल असा विशाल सरडा जिल्ह्यात तयार झालेला आहे. आपण पाहिला असेल, निवडणुकीनंतर 100 दिवसामध्ये मोदी साहेबांनी घेतलेली व्हिजन देशाला प्रगतीच्या दिशेने नेण्यासाठी आणि या खासदाराचे 100 दिवस काढले तर काम काय केलं? तासगाव सावर्डे येथे अजितराव घोरपडेंना पाठिंबा, सावळज येथे 4 दिवसानंतर रोहित पाटलांना पाठिंबा, खानापूर आटपाडीमध्ये सुहास बाबर, वैभव पाटील यांच्या बाबतीतली भूमिका, जतला विलासराव जगताप किंवा विक्रम सावंत यांच्या बाबतीतली भूमिका, सांगलीमध्ये जयश्री वहिनी आणि पृथ्वीराज पाटील यांच्यामध्ये घेतलेली भूमिका, या सर्व गोष्टी आपण पाहिल्या तर आपणाला निश्चितपणानं जाणवतंय की या माणसानं दुसऱ्याच्या स्टेजवर जाणं आणि भंपक आणि बेताल वक्तव्य करणं, कामाच्या प्रश्नामध्ये लक्ष न देता लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी वेळ न देता फक्त लोकांच्यामध्ये भांडणं लावणे ही भूमिका आपणाला या निमित्तानं दिसून येते. उपकाराची जाणीव ठेवणारा मनुष्य स्वतःच्या सोयीनुसार भूमिका बदलत नसतो. जी या व्यक्तीनं सातत्यानं गेल्या 3-3.5 महिन्यामध्ये बदललेली आपल्याला दिसून येते. विश्वजित कदमांना एकीकडे नेता म्हणायचं आणि दुसरीकडं जाऊन त्यांना राजकीय अडचणी कशा होतील या भूमिका घ्यायच्या, हेही या निमित्तानं आपणाला दिसून येत आहे. मराठीमध्ये एक म्हण आहे, दुसऱ्याच्या लग्नात जाऊन नाचायचं नसतं. या माणसाच्या बाबतीमध्ये परवा मी कवठेमहांकाळचा इन्सिडन्स घडला, त्यामध्ये खाली कॉमेंट्स येत होते, त्यामध्ये बरेचसे कॉमेंट्समध्ये मला हेच वाक्य दिसलं, बेगाने शादी में अब्दुल्ला दिवाना, अशी या विशाल पाटलाची स्थिती आपण बघतोय. संसदेमध्ये जाऊन बोलबच्चनगिरी करण्यापेक्षा लोकांच्या प्रश्नासाठी फील्डवर जाऊन काम करावे लागते. तुमच्या घरामध्ये असलेली सत्ता 40-45 वर्षाची आणि मला जनतेने दिलेली 10 वर्ष याची तुलना करायसाठी मी या खासदाराला जाहीर आव्हान देतोय की आपण एकदा दोघं एका स्टेजवर येऊन माझ्या कालखंडातली कामं आणि तुमच्या घरात 40 वर्ष असलेल्या सत्तेतली कामं तुमच्या 10 पटीनं विकास निधी आणून या जिल्ह्याचे रस्ते, रेल्वेचे प्रश्न, इरिगेशनच्या स्कीम्स, जलजीवन मिशनची कामं, असे अनेक कामं विकासाची करता आली, याचा हिशोब मांडूया. या माणसाच्या बाबतीमध्ये सहकारी संस्था मोडून खाणं आणि भ्रष्टाचारानं मिळवलेल्या पैशातून स्वतःचे प्रपंच मोठे करणं हे आपणाला निश्चितपणानं आता बाहेर काढावं लागेल. त्यामध्ये वसंतदादा कारखाना असेल, प्रकाश ॲग्रो असेल, वसंतदादा जिल्हा दूध संघ असेल, वसंतदादा मका प्रकल्प असेल, प्रकाश ॲग्रो असेल, शाबू प्रकल्प असेल, इंजिनिअरिंग कॉलेज असेल, आणि गरीब कामगारांची, माधवनगर कॉटन मिलच्या कामगारांची जी क्रेडिट सोसायटी होती, कामगार क्रेडिट सोसायटी, यांच्यामध्ये घातलेला घाणेरडा प्रयोग असेल, या सगळ्या गोष्टी मला आता उद्याच्या काळामध्ये निश्चितपणानं काढणार. या निमित्तानं मी एवढाच इशारा देतोय, यापुढे जर बेताल वक्तव्य, भंपक वक्तव्य कराल तर त्याचे राजकीय परिणाम भोगावे लागतील. परवाच्या कवठेमहांकाळच्या घटनेमध्ये रोहित पाटील आणि त्यांना राजकीय नौटंकी करण्यामध्ये ज्यांचं मास्टर आहेत ते विशाल पाटलांनी झालेला प्रकार आपल्या सगळ्यांच्या लक्षात आला असेल. आदल्या दिवशी माझ्या दलित समाजाच्या PA मारहाण झाली म्हणून मी विचारायला गेलो आणि तो प्रकार तिथल्या तिथं संपला. पुन्हा या मंडळींनी तिथं जाऊन त्याला प्रेशर करून पोलीस स्टेशनमध्ये 2 तास 3 तास न्यूज व्हॅल्यू कशी होईल, राजकीय नौटंकी करण्याचा केलेला प्रयत्न आपण सगळ्यांनी पाहिला. माझं नाव घ्यायला भाग पाडलं, घरात घुसून मारहाण केली असं सांगितलं, अनेक कलमं लावली. पण त्याच दिवशी संध्याकाळी मला जो प्रकार झाला होता त्याचा स्वतः मला निरोप आला आणि त्यांनी सांगितलं की मला कुठल्याही पद्धतीनं ज्या संपलेल्या गोष्टी आहेत त्यामध्ये पुढं जायचं नव्हतं, पण रोहित पाटलांनी मला या निमित्तानं प्रेशर केलं म्हणून मी पोलीस स्टेशनला फिर्याद दिलेली आहे. काका, हा मला विषय संपवायचा आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी 11 वाजायच्या आधी त्यांनी कोर्टामध्ये ती केस मिटवण्याच्या संदर्भामध्ये घेतलेली भूमिका होती. पण रोहित पाटलांच्या बाबतीमध्ये खोटी सहानुभूती आणि भावनेचा आधार घेऊन राजकारण करण्याची पद्धत याचा आधार घेत या सगळ्या गोष्टी त्यांनी केल्या. म्हणून तुम्हाला तासगाव कवठे महांकाळमधल्या जनतेनं एवढे निरोप देऊन, एवढे फोन करून 100पेक्षा जास्त माणसं गोळा झाली नाहीत. लोकांनी तुम्हाला दिलेली, तोंडावर पाडलेली ती मोठी चपराक आहे. याच्या उलट विकासाचं राजकारण, समाजकारण आणि कर्तृत्व हे आत्मसात करून आम्ही काम करतोय. अनेक गोष्टींचा या ठिकाणी उल्लेख करावा लागेल, पण मी एका वाक्यातच त्यात सांगतो की सहानुभूती आणि भावना याचा जो काही कायमचा आपला प्रयोग आहे तो घेण्याचा केविलवाणा प्रयत्नसुद्धा लोकांनी उघडा पाडला आणि विकासाच्या आणि समाजकारणाच्या राजकारणाला पाठिंबा देण्याची भूमिका या निमित्तानं आपणाला दिसून आली. यामध्ये पाहिलं तर एका वाक्यामध्ये मी या गोष्टीचा शेवट करतो की MIDCच्या बाबतीमध्ये काही वक्तव्य झाली मधल्या काळामध्ये. काम विकासाभिमुख करत असतील तर त्याला कधी आडवं पडण्याची भूमिका आमची नाही, पण जी MIDC 1300 हेक्टरची होती, ज्याच्यामध्ये सगळ्या प्रक्रिया पूर्ण झाल्या होत्या, अशा 8-9 गावांची MIDC कुणी थांबवली? कुठला राजकीय स्वार्थ करून तुम्ही हे पाप केलं? आणि आता 36 हेक्टरच्या MIDCचा आपण बोलबाला करता. जनता एवढी खुळी राहिलेली नाही, जनतेला खुळ्यात काढण्याचा धंदा बंद करावा.
कुठली?
अलकूड, मणेराजुरी अलकूड MIDC 1300 hectare म्हणजे जवळजवळ 3500 एकरची MIDC होती. सगळे MIDCचे अधिग्रहण करण्याची भूमिका झाली होती, शिक्के सुद्धा आलेले होते. फक्त मला विधानसभेला अडचण होईल म्हणून विकासाभिमुख कामं सुद्धा थांबवली. तेव्हा या पापांचे पाढे आम्हाला वाचायला लावू नका, एवढाच इशारा या निमित्तानं देतो. गेले 35 वर्ष आपल्या घरामध्ये सत्ता आहे, आमदारकीपासून मंत्रीपद आहेत.
आपणाला तासगावच्या कवठे महांकाळच्या जनतेचा काय विकास करता आला हेही एकदा आपण समोर येऊन सांगावे. आणि आम्हाला मिळालेली 10 वर्ष अनेक इरिगेशनच्या स्कीम पूर्ण करता आल्या, हायवे, रस्ते, रेल्वे, जलजीवन मिशन, अनेक विकास कामं करता आली. याही बाबतीमध्ये आपण तुमच्याबरोबर कधी एका स्टेजवर यायला तयार आहोत. जनतज्ञ लोकांना हा माझा इशारा पुरेसा आहे.
गेली 30-35 वर्ष तुम्हाला हा अनुभव आहे निवांत अनुभव आणि भावना व्यक्त करायचा. असं असताना तुम्ही असं कवठेमहांकाळच्या टोकं बाजून फसलात कसं?
नाही नाही, प्रश्न फसायचा नव्हता. प्रश्न काही विकासाभिमुख कामाच्या दृष्टिकोनातून पुढे जाण्याचा प्रयत्न होता. आजच्या परवाच्या झालेल्या कवठेमहांकाळच्या गोष्टीला हे माझं उत्तर आहे. आपण तिकडे येऊया बापू. जो झालेली घटना आहे परवाची,
नगराची निवडीवरून हे सगळं वाद घडलंय नगराची.
नाही असं नाही, त्यांच्याकडे 4 माणसं सुद्धा राहिलेली नाहीत, 4 माणसं सुद्धा. तरी काही लोकांना पैसे देणं, अनेक मोठमोठ्या ऑफर देणं, ह्या सगळ्या प्रक्रिया चालू झाल्या.
माझ्यावर दबाव होता असं ते स्वतः फोन करून सांगितलं की तुम्ही भेटून सांगितलं? विशाल पाटलांनी सांगितलं की माझ्यावर दबाव होता रोहित पाटलांचा आणि मला हे प्रकरण संपवायचं.
विशाल पाटलांनी, आयाज मुल्लांनी त्या घटना केल्या.
हां.
त्यांनी सांगितलं की गैरसमजूतने झालेले प्रकार होते काका, मला हा विषय काय वाढवायचा नाही, त्याच वेळी संपला होता. तोही इन्सिडन्स आज इथं नको आहे. मी तुम्हाला एकदा सांगितलेलं आहे की त्यात काय घडलं. रात्री माझ्या PAला मारहाण केली म्हणून विचारायला गेलो. शेवट माझ्याबरोबर 17-18 वर्ष एखादा दलित समाजाचा मुलगा कवठेमहांकाळचा PA म्हणून काम करतोय, तर अशा माणसावर ज्यावेळी मारहाण होते त्यावेळेला मला विचारणं भाग आहे आणि ते माझं कर्तव्य समजतो, म्हणून मी विचारायला गेलो. त्यातनं त्यांनी पुन्हा सांगितलं. सांगितल्यानंतर सुद्धा जिथं ॲप्युडेट झालं तरीसुद्धा त्या आयाज मुल्लाला बोलवलं गेलं आणि तो इथं ये, आम्हाला आता त्यांच्यावर टीकाच करायची आहे, सहानुभूती घ्यायची आहे आम्हाला. अशा पद्धतीच्या चुकीच्या घटना घडवून माणसांना गावागावात निरोप दिले, गाड्या पाठवल्या. कुठं सामान्य माणूस नाहीत, 100भर माणसंसुद्धा नव्हती. ती प्रमुख कार्यकर्ते आले होते, 2-2 4-4 फोन केले. त्यातल्या किती लोकांचे फोन आले, काय आले ते योग्य वेळी त्याचा खुलासा करेल. आज ती बातमी नको.
पृथ्वीराज पाटील आणि जयश्री पाटील यांच्यात त्यांनी भांडणं लावली असं.
कुणाला पाठिंबा आहे त्यांचं काय नेमकं?
नाही, मला त्या पक्षातलं माहीत नाही, पण एकंदर दिसतंय चाललंय काय, जो कानोसा येतोय तो भाग दिसतोय. जे काही चाललंय गेले 15 दिवस आपण बघतोय अविनाशराव, काय चाललंय, कोण कोण उठून बसलंय, कुणाचे काय स्टेटमेंट येत आहेत, पक्षानं तिकीट दिलं तर मागणार आहे, नाही दिलं तरी मी उभा राहणार आहे, कोण कुणाला काय करतंय, आज ते विषय ह्यातनं डायव्हर्ट व्हायला नको. तुम्हाला ते पत्रकारांना सगळ्यांना माहिती आहे. मला त्यातनं एवढंच सांगायचं आहे की अतिशय भामटेगिरीनं वागणारे भंपक पोरगा आहे, त्यामुळं त्यांनी आपली बेताल वक्तव्य थांबवावीत, नाहीतर मग मला सगळ्या गोष्टींचा इतिहास काढावा लागेल, राजकीय ह्या सगळ्या गोष्टी मला मांडाव्या लागतील आणि त्याच्या पलीकडे जाऊन काही गोष्टींना जर त्याला वाटत असतील तर त्याही दृष्टिकोनातून त्यांनी ती तयारी ठेवावी.
तुमची स्वप्नपूर्ती पण मांडावी लागेल का?
सगळ्या गोष्टी आहेत, सगळ्या गोष्टी आहेत, काय चाललंय, कुणाचं काय आहे, कुठं ते सगळ्या आल्या.
पण काका, विशाल पाटील म्हणतात पराभवामुळे काका वैफल्यग्रस्त झाले. पण असं झालं काय?
कोण वैफल्य आहे ते काळ सुचवेल. जाऊ दे, आता प्रश्नांची उत्तर मला जे द्यायचे ती दिलेत, त्याला काय इशारा द्यायचा तो दिलाय. वैफल्य कुणाला आलंय
पण असं झालंय काय, निवडून येऊन सुद्धा काकाचं क्रेज कमी झालं नाही आणि त्यांनीच वैफल्यग्रस्त झाले का?
<laughs> नाही, त्याला महत्व नाही. काय वैफल्य कोण झाले बघताय तुम्ही आहे. हा विषय माझ्या दृष्टीनं मांडायचा होता, तुम्ही मांडलाय. आनंद चहा नाही, जरा मिसळ खायची आहे.
संध्याकाळी खात नाही मी.
हा
जेवायचं का? कवठेमहांकाळ आणि तासगावमध्ये येणाऱ्या काळामध्ये रोहित पाटील विरुद्ध संजय काका का प्रभाकर पाटील असतील?
हो, ते काय नाही, अजून ते ठरवलेलं नाही. योग्य वेळी त्याच्यावर बोलूया आपण, योग्य वेळी बोलूया की आज कशाला तो विषय डायव्हर्ट व्हायला नको राजू.